संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि त्यानंतर गरमागरम अशा शेंगाच्या पोळ्या, बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत. नेहमी चालणाऱ्या साड्या म्हणजे कांजीवरम आहे, पैठण्या आहे. थोडीशी अशी येते, म्हणजे काय बोलतो आपण नारायणपेठ साडी. हे तुम्ही पाहू शकता त्याचा गेटअप. हे पहा, तर हे असं इरकल आहे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आहे भोगी. मी भोगीच्या दिवशी खास काही अशी साड्या असतात ज्या आपण सणावाराला वेअर करतो, म्हणजे त्याची फॅशन कधीच जात नाही. त्या साडीपैकी एक साडी आहे म्हणजे इरकल साडी. आधी मी सांगते भोगी आणि संक्रांतीबद्दल थोडीशी माहिती. आम्ही जिथं राहायचो सोलापूर अक्कलकोट तालुक्यात, छोटंसं गाव आहे घोडसगाव, किंवा माझं सासर कलिपरगे आणि मी राहिले मराठवाड्यात माझ्या मामाकडे जळकोटला. तिकडं भोगीचं सण हे कसं प कशा पद्धतीने साजरा करतात, म्हणजे जितक्या कोणी मुली असतील घरी किंवा सगळ्या ज्या काही लेडीज असतील, आदल्या दिवशी तांदूळ, डाळ, तीळ अजून काहीतरी असं सगळं मिक्स करायचं, ते भिजवून ठेवायचं. सकाळी उठून जसं उटणं लावतो ना हळद, ते लावून घासून असे अंघोळ डोक्यावरून न्हाऊ घालाय घालायचं. आजी घालायची आम्हाला सगळ्यांना. आणि त्यानंतर गरमागरम अशा शेंगाच्या पोळ्या, बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत, परत गव्हाची खीर असते ते, आणि भजी जे मी दाखवले, मला वाटतं थर्टी फर्स्टला मी दाखवले ते थोडीशी. ते तिकडं त्या आत्ता ह्या सीझनमध्ये ज्या काही सगळ्या भाज्या मिळतात ना त्या भाज्या. तिळगुळाचे लाडू हे आमच्याकडे करण्यात येत नाहीत, कुरमुऱ्याचे करतात ते पण संक्रांतीच्या ह्याच्यात नाही. तीळ आणि साखर असं गूळ आणि मिक्स करून ते असं भाजून, जसं आपण शेंगदाणे तीळ भाजून घेतो तसंच आहे, पण कुटतात जसं चटणी कुटतो ना तसं, आणि त्याचे छोटेसे केले तर लाडू करतात, नाही तर तीळ आणि साखर मिक्स करून हेच देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिकडं चुडा भरतात. म्हणजे आदल्या दिवशी भोगीच्या आदल्या दिवशी मेहंदी काढणं, मी काय मेहंदी ते काढले नाही, आणि बांगड्या भरणं. बांगड्या ह्या कंपल्सरी सगळ्या जणी भरतात. तिकडं कलरफुल बांगड्या भरतात, रेड, लाल कलरच्या, मरून कलरच्या, ज्या त्यांना आवडतात, आणि हातभर बांगड्या भरतात. आणि संक्रांती भोगीच्या दिवशी चुडा असतो. आता माझ्याकडे तो दाखवायला पण नाही आहे. घरच्या ज्या काही ज्या कोणी सुवासनी मुली बिली असतात माहेरकडून त्यांना तो चुडा येतो. आणि बाकी एकमेकांना असं देणं घेणं असतं. गरम असं आपला कोळसा असतो जो आपण चूल पेटवल्यानंतर ते घ्यायचं आणि त्याच्या बाजूला असं ते ठेवायचं, गरम करायचं आणि ते असं तोडायचं आणि ते जे तोंड असतं ना ते असं तितकंच गरम करून घ्यायचं. ते लाखेचे असतात ना, हातात भरून ते पटकन हे करतात. बघू कधी मी गावी गेले तर दाखवेन तुम्हाला. तिकडून मी येताना विचार करते चुडा आणायचा, पण तो कुरमुऱ्याच्या ह्याच्यात ते असं पॅक करून आणावं लागतं. तुम्ही अगर पंढरपूरला तुळजापूरला ते पाहतील तर ते चुड्याचे असे पुट्टेचे पुट्टे भेटतात. मी एक दोनदा आणले पण ते माझ्याकडून हे झाले, ते बोलतात ना, मग त्यामुळे तेव्हापासून मी ते आणण्याच्या भानगडीत पडतच नाही. मी खूप त्या गोष्टी मिस करते. आणि सकाळ सकाळी ताटामध्ये ते सगळे चुडे बिडे घ्यायचं, सगळे जेवढे शेजारी पाजारी आपले असतात त्यांच्या घरी जायचं, ते आपल्या घरी जायचं, असे एक वे सण असतो. आणि इकडं थोडीशी वेगळी पद्धत आहे. मिक्स भाजी ही सगळीकडे करतात सीझननुसार, भलं आपण कुठेही राहू दे, आमच्याकडे करण्याची भाजी वेगळी, इकडं करण्याची भाजीची पद्धत वेगळी. पण मी शक्यतो शेंगाच्या पोळ्या आता मी केलेत, गव्हाची खीर आणि वांग्याचं भरीत, बाजरीच्या भाकरी तीळ लावून, आणि मी उंडे पण करते कारण भरीत बरोबर ते खूप छान लागतं. सप्पक डाळ, भात, आंबील हे सगळं क करायचं असतं. मी पण सगळं केले आणि आता मी तुम्हाला दाखवते. गेल्या वर्षी मला वाटतं त्याच्यावरती मी खास व्हिडिओ केला होता, पण जेवणाच्या वेळेस शूट करायला काहीही जमत नाही कारण ऑर्डर खूप आहेत. तर नेहमी चालणाऱ्या साड्या म्हणजे कांजीवरम आहे, पैठण्या आहे, इरकल ही ही तितकीच चालणारी साडी आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहत असतील कुठल्याही कार्यक्रमात इरकल ही साडी कंपल्सरी सगळ्या घालतात, प्रॉपर इरकल. आता ही ह्याच्यामध्ये बरंच असं हे केलेलं आहे, म्हणजे काय बोलतात, बऱ्याच ह्याच्यात व्हेरिएशन केलेली ही इरकल आहे, पण ओरिजिनल मी तुम्हाला इरकल दाखवते. मी आता जेव्हापासून पाहते तेव्हापासून माझी आजी आणि माझी मामी, आई तरी छापील साड्या घालते, सासूबाई पण घालतात, पण माझी मामी आणि आजी इरकल साडी सोडली तर कुठलीही दुसरी साडी त्यांनी कधीही नेसलेली नाही, फक्त इरकलच. त्याच्यात रेग्युलर नेसण्यासाठी कॉटनचे येतात, रेशमी पदर येतात, चौकडा आहे, हे आहे. मी कधीही आजीला दुसऱ्या साडीमध्ये पाहिलं नाही, मामीला सुद्धा कधीही मी दुसऱ्या साडीमध्ये पाहिलेलं नाही आहे. म्हणजे कंपल्सरी ते इरकलच घालायच्या. आणि त्यावेळेस तर प्लेन चेक्स आणि हे आणि कच्चा पदर, परत म्हणजे डबल पदर, रेशमी पदर हे आहे. मी त्याच्यावरती व्हिडिओ केला, मला इतकी सविस्तर माहिती नाही आहे पण मी केला. हेही इरकलच आहे, कॉटन मिक्स आहे आणि ह्याचं बॉर्डर आहे ते गोल्डन आहे आणि ह्याचा पदर असा येतो. ह्याला इरकलला हाच पदर कंपल्सरी असतो. आणि ह्याच्यावरती मी मल्टी कलरचा ब्लाऊज मॅच केला आहे. तुमच्याकडे अशामध्ये काय बोलतात ब्रॉकेटवाला पट्टी किंवा काही असलेला मल्टी कलरचा एक ब्लाऊज असायलाच हवा. म्हणजे जो कशाही साडीवरती जेव्हा आपणाला आपण कुठंतरी जातो तेवढ्या साड्या घेऊन जात नाही, बहिणीच्या किंवा वहिनीच्या किंवा आईची, जावेची, सासूबाईची घालायचं असेल तर असा हा ब्लाऊज घातला की परफेक्ट मॅचिंग होतो. मी असाच हा शिवलेला आहे पण ह्या साडीवरती परफेक्ट मॅचिंग झाला. तर चालेल, चला आता मी तुम्हाला दाखवते इरकल ओरिजिनल जी साडी, ही पण म्हणजे प्युअर नाही आहे, रेशमीच आहे, पण पोळ्यावरती पण साडी भेटते. मी सोलापूरला गेलेले, मला वाटतं वर्ष का दोन वर्षाखाली ते व्हिडिओ केलेले आणि माझ्या मित्रांचे मित्राचं दुकान आहे, त्याच्या मी साड्या दाखवलेल्या, त्याला रिप्लाय खूप छान. आत्ताही माझ्याकडे ह्या इरकल साड्या विचारतात, ज्या माझ्याकडे असतील अवेलेबल मी त्यांना सांगून मी त्यांना त्यांच्याकडे पाठवते. तर आत्ता मी ही खोलते, खूप छान दिसते ह्याची घडी बघा, आणि मऊ सूत असते, हे बघा मऊ आहे एकदम, काय लागलं ह्याला धागा. आणि हे रेशम आहे, एकदम प्युअर रेशम म्हणता येणार नाही. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात ब्लाऊजचा खूप प्रॉब्लेम होतो, कारण ह्याच्यावरती शक्यतो सगळ्यात चोळी घालायचे गावाकडे, आता त्यांना मॅचिंग हवं असतं. तर चित्रमली जे मागे लावले ती आहे चोळी, दाखवते मी तुम्हाला. तर ह्याला मॅचिंग असे काठ हवे होते, तर विथ ब्लाऊज हा येत नाही, रेशीम जे असतं, तर वरचा हा मी काठ काढलेला आहे. कधी कधी आपणाला जेव्हा साडी वरती मॅचिंग ब्लाऊज येत नाही आणि आपणाला काठ हवेच असतात, तर तेव्हा तुम्ही नेसत्या बाजूचं जितकं लागतं, मला वाटतं एक मीटर किंवा पा नव्वद सेंटीमीटर इतका लागतो, तो काठ काढायचा त्याचा आणि परफेक्ट तोच काठ लावून त्याला तसाच मॅचिंग असा कपडा लावून ह्याला जॉईंट मारायचा आणि कव्हर करायचा. तर ह्याचे काठ असे आहेत इरकलचे, आणि बघा किती टा सरळ दिसतं हे तुम्हाला. आणि ह्याचा पदर दाखवते, बऱ्याचदा मी हे दाखवल्यात साड्या. तर हे बघा हा आहे, काहीतरी बोलतात ह्या पदराला, माझ्या लक्षात येत नाही. हा असा तुम्ही पदर पाहू शकता. आणि ह्याला हे कंपल्सरी खाली असतं, तर हे कट करून हे ते गोंडे बांधायचे असतात. आणि हे प्रॉपर इरकल पॅटर्न आहे आणि हे असं आहे. आणि ही साडी मला माझी मैत्रीण भक्ती आहे तिने सांगितली होते, आणून पण मला वाटतं वर्ष झालं, आत्ता तिने ब्लाऊज शिवायला दिला. मी म्हणले चालेल चला आपण ही साडी दाखवूया. आणि हे ओरिजिनल हे असं दिसतं, हे तुम्ही पाहिल्यानंतर खूप सुंदर ह्याचा असा गेटअप येतो. लास्टला मी तुम्हाला दाखवेल. आणि एकदम मऊ आहे कपडा, हा एकदम मऊ आहे. तुम्ही कुठेही घेत असतील, सोलापूर पंढरपूर ह्या साईडला ह्या साड्या जास्त भेटतात. सोलापूरला कधी गेलं तर चांगले फेमस असे दुकान आहे, तुम्ही तिथं गेल्यानंतर वजनावरचे ह्याच्यावरती तुम्हाला सिम्पल पण सेम दिसायला साडी तुम्हाला स्वस्तात पण भेटू शकते, पण ती ओरिजिनल नसते. आणि आपल्याला इतके पैसे इन्व्हेस्टमेंट, मला वाटतं ही पण काहीतरी अडीच हजाराची, एकदम महाग नाही आहे. तुम्हाला इतकं अगर घ्यायचं नसेल तर दीड हजाराची, हजाराची, पाचशेपासून सुरुवात आहे. पण शायनिंग ह्या काटाला हे आणि हे जे पदराला असतं फिनिशिंग ते ते तुम्हाला कमी किमतीतल्या साडीत भेटणार नाही. तर तिथे गेल्यानंतर तुम्ही कोणी गेलं घ्यायला तर ही चौकशी करून तिथं तुम्ही साड्या घ्या. न चौकशी करता दिसायला सेम आहे व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर असं करून फसू नका, कारण आता खूप तेच चाललंय असं बोलतात. तर आमचे तर फिक्स दुकान आहे तिथं, जे आम्ही आधी पूर्वीपासून जायचो, माझी आजी असताना जे जायचे तेव्हापासून त्याच दुकानात आम्ही जाऊन घेतो. आणि एक विश्वासाचं नातं आहे, त्यामुळे तिथं आम्हाला तरी फसवण्यात येत नाही. तर ह्याची ही अशी घडी झाली आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. हे पहा, आणि खूप छान दिसते, खूप छान दिसते. या आता हे आहे त्याच्यावरती चित्रमलिखण आणि ह्याचा बॉर्डर दाखवते मी तुम्हाला. ही याला बॉर्डर असते. तर मी बोलले तिला की अगं राहू दे, खूप छान दिसेल. ती बोलते नाही एवढा मला गेटअप येत नाही. ॲक्च्युली हे पांढरं आहे, हे जे आहे ना काठ जे आहे ना हे मरून येतं आहे आणि हे ब्लॅक डार्क चॉकलेटी येतं.
त्यामुळं फरक. हा असाच जरा बॉर्डर राहिला असता तर परफेक्ट मॅचिंग झालं असतं. आणि ह्याच्यात फिक्स असतं, ह्या चित्रमली खणामध्ये काही डिझाईन जास्त चेंज होत नाहीत आणि काठ असेच असतात. आता बरेच व्हरायटी निघालेत, बरेच असं कॉम्बिनेशन करतात, पण ओरिजिनल आहे ते हे असं आहे. आणि हे तुम्हाला दाखवते काठ काढलेलं आणि चित्रमली खणाचं तुम्ही डिझाईन पाहू शकता. परफेक्ट असं ह्याला मॅचिंग दिसतो आणि खूप सुंदर दिसतंय गेटअप. साधं सिंपल असं शिवलंय आणि प्रिन्स कट आहे, समोर हुक आहे त्याला आणि गळा जो आहे आपला थोडासा पान जसा येतो ना किंचितसा, जास्त पण नाही, अशा पद्धतीने घेतले. ते काठ इथे मी जोडलेत. तर ही आयडिया तुम्ही छान करू शकता जेव्हा आपल्याकडे ब्लाऊज नसतं तेव्हा. आणि मागून तुम्हाला मी दाखवते, हे असं आहे आणि ह्याला लटकन केलेत, हे सुंदर दिसतं एकदम आणि खूप सिंपल असं हे डिझाईन केले. कारण ह्या साडीलाच इतका गेटअप आहे तर म्हणजे साडीला आणि ह्याला तर इतके डिझाईनचं काही करायची करायचं नव्हतं तिला, करणारे कर डिझाईन करू शकता, पण हे भरलेलं जसं आपण ब्रॉकेटवालं बोलतो ना तसंच असतं. त्यामुळे ह्याच्या दुसरी कुठली तुम्ही डिझाईन केले तर तो ब्लाऊज तेवढा उठून दिसत नाही. हे इतकं छान आणि इतकं सुंदर दिसतंय पाहिल्यानंतर. तर तुम्हाला ही साडी ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती दिली आणि हे जे चोळीचं कपडा आहे ज्याचा मी खण बोलतो आपण आता, त्याचा जो ब्लाऊज आहे असं तुम्ही एखादं तुमच्यासाठी करून घ्या. खरंच सांगते अप्रतिम आणि खूप सुंदर दिसतंय. हा तुम्हाला गेटअप पाहायचा असेल तर मी असंच तुम्हाला दाखवते आता. हे पहा तुम्ही कसं दिसतंय. थांब ग, खास संक्रांतीसाठी तिने हे केलेलं आहे हे हे साडी आणि तिला आज द्यायचं आहे. हे तुम्ही पाहिल्यानंतर हे आता मी असंच तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि ह्याचा असा हे तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा हा गेटअप येतो, खूप सुंदर दिसते. मी कधीतरी पूर्ण हा जेव्हा वेअर करेन अशा पद्धतीने तर तुम्हाला मी त्याचा खास व्हिडिओ करून दाखवेन, कारण गेटअप खूप सुंदर यायला लागलाय, खूप सुंदर येतो. तर अशा ह्या साड्या ज्या नेहमी आपल्याकडे असतात, कधीच याची फॅशन जात नाही, तर अशामध्ये तुमच्याकडे साडी असायलाच हवी. नेहमी वि-, विचारण्यात येणारे प्रश्न म्हणजे इरकल साडीबद्दल बऱ्याचदा मला विचारतात की क्वालिटी काय कसं आहे आणि तुम्ही हे करता का. तुम्हाला जर ही साडी हवी असेल तर तुम्ही मलाही सांगू शकता, तुम्हाला घरपोच साडी भेटेल. कलर चे व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला जे कलर कॉम्बिनेशन आहे ते पाठवण्यात येतील आणि ज्यांच्याकडून घेतो त्यांच्याकडून ती साडी पार्सल तुमच्याकडे डायरेक्ट पोहोचेल. अगर असा ब्लाऊज शिवून आणि चित्रमली खाणाचा हवा असेल तुम्हाला तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागेल, मग साडी मी मागून घेणार, त्याचं काट काढणार, मग तो चे ब्लाऊज बनवून मग तुम्हाला देणार. तर खूप सुंदर असा आहे संक्रांतीसाठी थोडासा काहीतरी वेगळा लुक आणि छान दिसतोय असं पाहिल्यानंतर. हे काटामुळे ना, हे, हे जे काट आहे आणि हे कपड्यात जे चेक्स आहे प्लेन पण आहेत, खूप छान दिसतात. हे पहा, तुम्ही माझे अगर लग्नाचे व्हिडिओ पाहिले असतील तर त्यात इरकल साड्या ह्या तुम्हाला जास्त दिसतात आणि अशा पद्धतीने हे इरकल साड्यांचं जास्त घाल म्हणजे नेसण्यात येतात ते सोलापूरला. लग्नात तरी कंपल्सरी इरकल साड्या असतातच असतात के कुठल्या तरी एका कार्यक्रमाला. आणि आता तर खूप आवडीने सगळेजण म्हणजे ही साडी नेसतातच. आणि ह्याच्यामध्ये बरेच आता व्हरायटी निघालेत, पण त्याच्यामध्ये मी प्रॉपर तुम्हाला इरकल जी साडी ती दाखवलेली आहे. ह्याच्यात जे कॉम्बिनेशन आता मी ही केलेली इरकलच आहे. आता ह्याच्यामध्ये गोल्डन पदर हा बघा, आणि ह्याचं ह्याचं तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यात किती तुमच्या लक्षात येईल रेशम आणि हे हे मिक्स पॉलिस्टर आहे, हे बघा आणि हे बघा, कारण शाईन कळून येते तुम्हाला. आणि असं मल्टी कलरमध्ये. तर ह्या मेन ह्या दोन्हीही साड्या मी तुम्हाला दाखवले. ही पण चेक्स आहे, मोठे चेक्समध्ये. बॅक कॅमेऱ्याने एकदा मी तुम्हाला हे पूर्ण ही साडी, ते ब्लाऊज आणि ही साडी दाखवते. तर मी तुम्हाला गेटअप दाखवते. साधं गळ्यातलं मंगळसूत्र घातलेलं आहे आणि हिरवा हिरव्या बांगड्या आहेत आणि ह्या ज्या बांगड्या असतात रेग्युलर नेसणाऱ्या, बाकी काही हे केलेलं नाही. आणि अशा पद्धतीने हा ह्याचा पदर आहे, तुम्ही पदर पाहू शकता. आणि ह्या साडीची बॉर्डर जी आहे ती थोडीशी अशी येते, म्हणजे काय बोलतो आपण नारायणपेठ साडी. आणि असं राऊंड फिरून बघते. ब्लाऊजचा असा वेगळा आहे, मल्टी कलर असा हा ब्लाऊज आहे. तुम्हाला आता मेन हे झाली, दुसरी पण दाखवते. आता मी असंच हे करते, हाताला असं टाकून तुम्हाला दिसेल, तुमच्या लक्षात येईल की ह्या साडीचा कसा गेटअप येतो, कारण हे मला दाखवायची होती पूर्ण साडी. तर एक मिनिट, काय झालं, थांबा रे बाबा जरा, थांबा थांबा. मल्टी कलरचा ब्लाऊज लपा खाली, हे दुसऱ्यांचं आहे, मंगळसूत्र वरती ये. तर पदर दिसतोय, हम्म हे तुम्ही पाहू शकता ह्याचा गेटअप, हे पहा. तर हे असं आहे आणि इतकं सुंदर दिसतंय. आणि हे साडी आणि ह्याच्यावरती हा ब्लाऊज प्रॉपर तुम्हाला पूर्ण लुक दे म्हणजे दिसला असेल. पूर्ण ही साडी आणि असा ब्लाऊज मी जेव्हा वेअर करेन त्याचा खास व्हिडिओ बनेल, पण आत्ता मी तुम्हाला दाखवते. हे बघा पदर दाखव पूर्ण, हे बघा पदर. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. साडी बुक करायचं असेल तर व्हॉट्सअपवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. परत एकदा संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचं तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. चालेल, भेटते उद्या.